दातीवली बॉर्डर, दातीवली गावाच्या सीमारेषेवरती बागदेव मंदिर आहे, तिथे आहोत. ग्रामस्थांना आपण विचारूया की इथे काय पूजा अर्चना असतो, महाभंडारा असतो का आणि नागरिकांची, भक्तांची इथे गर्दी जमते का, जरा त्याविषयी माहिती द्या.
हा आमचा बागदेव देवस्थान आहे. पिढ्यानपिढी आमचा देव इथे आमच्या आम्हाला आमच्या वडिलोपांनी सांगितलेलं आहे की आमच्या जेव्हा दिवा स्टेशनला अं, आमचा लास्ट गाडी असेल, कुठली ट्रेन असेल, रात्री कोण आमचा माणूस उतारला इथे का त्याला जायला एकच पर्याय रस्ता ट्रेन अं, पटरीच होती, रस्ते नव्हते तेव्हा. तर ट्रॅकमधून चालत जाताना कोणाच्या मनात भीती असायची, काय असायची, पण जेव्हा देवाचं नाव घेतला इथून का बागदेवा मला घरी सोड, तर आमचा देव त्याच्या पाठी अं, त्याला सोडायला घरी यायचा, गावा म्हणजे आमच्या गावाच्या वेशीपर्यंत यायचं सोडायला. तर त्याच्या मागे असा भास व्हायचा की घुंगराची काठीचा आवाज यायचा, असा म्हणजे देव पाठी आहे असा आम्हाला सोडायला, असं एक म्हणजे ग- गावात सोडायला यायचा. असा आमचा बागदेवाचा एक चमत्कार आहे इथे पहिल्यापासून. म्हणजे आमचे वडिलोपांनी सांगतात का इथे आमचा बागदेव आहे, बागदेव आपल्याला साक्षात साक्षात्कार आहे बागदेवाचा, इथे आपल्या कुठला इच्छा असेल ते पूर्ण करतो देव.
अजून काय सांगाल, भंडारा आहे किंवा इथे?
आता इथे म्हणजे आमच्या गावाल्यांनी चालू केला, म्हणजे देवस्थान इथे भंडारा वगैरे चालू केला, पण ट्रॅकमुळे आम्हाला जरा भारी पडतो इथे. पण आमच्या प्रयत्नाने आम्ही जेवढं चांगलं होईल तेवढं करायचा प्रयत्न करतोय आम्ही. इथे जेवण बनवतो, अं, पहिल्या दिवशी खिचडी असते, सर्व काय भजन वगैरे चालू असतात, एवढी पब्लिक येते इथे. आणि दुसऱ्या दिवशी भंडारा असतो आपला, त्याच्यामध्ये आपले सर्व जेवणाचे पदार्थ असतात आणि भरपूर लोक येतात, गावातली येतात, बाहेरची येतात, सर्व येतात. आणि आपला दुपारी बाराच्या आरती झाली का जेवण चालू होतं आणि नंतर मग तीन साडेतीन पर्यंत संपतो सर्व.
तुम्ही जास्तीत जास्त दिवा ग्रामस्थ इथे देवाच्या दर्शनाला येतात आणि देवाचं दर्शन घेऊन जातात दरवर्षी.
हो, गावातली येतात, बाहेरली येतात, ज्यांना माहिती देवाच्या बद्दल ते येतातच. आणि नवीन वस्तीतली लोक तर भरपूर येतात.
दातिवली ग्रामस्थ, दिवा ग्रामस्थ.
गावातून एवढी वर्गणी देतात ना, भरपूर वर्गणी देतात. म्हणजे आम्हाला समजा पाहिजे अं, पन्नास हजार पाहिजे का दहा हजार पाहिजे, काय पाहिजे, त्याच्या पलीकडे पैसा येतो. रात्री बारा एक एक वाजेपर्यंत पैसे पाठवतात भंडाऱ्यासाठी, देव देवस्थानासाठी. तर आमचा आता प्रयत्न आहे की जेवढा होईल तेवढा चांगला करायचा प्रयत्न आहे आमचा. पुढे अजून आम्ही इथे काय आता जा जमीन मालक ते आहेत, हेमंत नाईक वगैरे आहेत, त्यांना विचारून आम्ही इथे काय करायचं पुढे करणार आम्ही.
चालेल, धन्यवाद.